फ्रीजमध्ये शिल्लक राहिलेल्या भाज्यांचं करायचं काय, तर चला मस्त असा आपण नाश्ता तयार करून घेऊया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे माझ्याकडे काही भाज्या शिल्लक होत्या, तर कांदा घेतलेला आहे मी, यानंतर भोपळी मिरची आहे, गाजर आहे एक, थोडासा कोबी शिल्लक होता, थोडासा फ्लावर शिल्लक होता आणि एक बटाटा घेतलेला आहे. हे सर्व मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्याला व्हेजिटेबल चॉपरमध्ये मी चॉप करून घेतलेला आहे बारीक. अशा पद्धतीने ह्या भाज्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तुम्ही सुरीने पण ह्या भाज्या चिरून घेऊ शकता. यानंतर इथे एक आपल्याला मसाला तयार करायचा आहे. 1 चमचा धणे घेतले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, 1 चमचा बडीशेप घेतलेले आहेत, अर्धा चमचा काळी मिरी घेतलेले आहेत, 5-6 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, 4 मिरची घेतलेली आहे आपण. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करून घेऊ शकता. आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. ह्याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे मस्त असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. भाज्या ज्या आहेत त्या आपण सर्व मिक्स करून घेऊया. या भाज्यांच्या व्यतिरिक्त तुम्ही ह्यामध्ये पालक, मेथी हे सुद्धा वापरू शकता. फक्त भेंडी असेल किंवा वांगी असतील अशा भाज्या वापरू नका. आता इथे यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तर इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झालं की ह्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं दाबून दाबून. मीठ जे आहे ते सर्व आपल्याला व्यवस्थित ह्याला लावून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं आपल्याला ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे मिठामुळे ह्या भाज्या पाणी सोडतील. एकदा का हे पाणी सोडलं की आपल्याला ह्यामध्ये किती पीठ घालायचं ह्याचा अंदाज येईल. तर इथे बघा हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवू आणि ह्याला विश्रांतीसाठी ठेवून देऊया. 5 ते 7 मिनिटांनंतर बघा असं ह्याचं पाणी सुटलेलं आहे भाज्यांचं. आता आपल्याला ह्यामध्ये पीठ किती घालायचं याचा अंदाज येईल. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. तर हा आपण वाटलेला जो मसाला आहे तो सुरुवातीला घालूया. सगळा मसाला चांगला व्यवस्थित काढून घ्यायचा. ह्या मसाल्यामुळे हा जो नाश्ता आहे तो अतिशय स्वादिष्ट व्हायला मदत होते. यानंतर इथे अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे. चिमूटभर हिंग ह्यामध्ये घालायचा आहे. यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत. अर्धा चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 कप इथे मी बेसन घेतलेलं आहे. बेसन आपण लागेल तसं इथे वापरणार आहोत. सध्या मी 1 कप वापरलेला आहे आणि 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ इथे वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे हा नाश्ता जो आहे तो कुरकुरीत व्हायला मदत होते. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला जे पाणी भाज्यांचं निघालं होतं त्या पाण्यामध्येच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पाणी इथे आपल्याला वापरायचं नाही आहे. इथे बेसन कमी वाटतंय त्यामुळे मी 2 चमचे बेसन अजून घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते आहे.
तर हे आपल्याला थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे, खूप पातळ असता कामा नये. हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं, त्यामुळे चटपटीतपणा येतो. बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. लहान मोठे तुम्हाला जसे आवडतील त्या हिशोबाने हे गोळे तयार करून घ्यायचे. शिल्लक राहिलेल्या भाज्यांचा हा जबरदस्त असा Nashta तयार होतो. चला तर मग हे गोळे आपण तयार करून घेतले. आता तेल इथे गरम करत ठेवलेलं आहे आणि हे जे गोळे आहेत ते आपण तेलामध्ये सोडूया आणि मस्त अशी ह्याची भजी तयार करून घेऊया. ही भजी जी आहे ती मस्त मंचुरियन सारखी भजी आपल्याला लागते. मंद किंवा मध्यम आचेवर चांगलं ह्याला आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. सुरुवातीला ह्याला चांगलं सेट होऊ द्यायचं आणि नंतरच ह्याला झारा किंवा चमचा लावायचा आहे, नाहीतर मग हे फुटू शकतात. आता इथे बघा, हे मस्त असे तांबूस रंगावर आपण तयार करून घेतलेले आहेत. तर ह्याला आपण बाहेर काढूया, एका चाळणीमध्ये ह्याला आपण ठेवून देऊया. अतिशय स्वादिष्ट अशी ही भजी तयार होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर याच पद्धतीने आपण बाकीचे उरलेल्या पिठांची भजी तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, असे गोल तयार करायचे आणि पटापट ह्या तेलामध्ये आपल्याला सोडायचे आहेत. तर गॅसची आच मंद ते मध्यम ठेवा, म्हणजे मग ह्यातल्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित शिजल्या जातील. तर इथे बघा, मी अशा मस्त असे पकोडे तयार करून घेते आहे. ही छान अशी कुरकुरीत भजी तयार झाली आहे, वरून कुरकुरीत आतून जाळीदार आहे. इथे माझ्याकडे चाट मसाला आहे, तर वरून मी थोडासा चाट मसाला घातलेला आहे आणि वरून कोथिंबीर घालायची. आणि तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. आपण इथे इनो किंवा सोडा न वापरता सुद्धा ही भजी जी आहे ती वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार तयार झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते मी, बघा मस्त अशी जाळीदार तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.